हॅलो फ्रेंड्स, खमंग कुरकुरीत असे खायला कोणाला नाही आवडत आणि म्हणूनच आज आपण अगदी घरच्या काही मोजक्या साहित्यांमध्ये आणि अगदी झटपट कमीत कमी वेळेमध्ये बनणारा बेसनाचा पोळा याची रेसिपी पाहणार आहोत. हा आपण मुलांना टिफिनमध्ये देऊ शकतो आणि वरण भाताबरोबर तोंडी लावायला बेसनाचा पोळा असेल तर 2 घास नक्कीच जास्तच खाल्ले जातील. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपी पाहूया. Welcome to my channel Allinonemansi. तर सर्वात पहिला एका बाउलमध्ये 2 वाटी कांदा अगदी बारीक चिरून आपण घेतलेला आहे किंवा मग 2 मोठ्या आकाराचे कांदे तुम्ही घेऊ शकता. त्यात अगदी पाव चमचा हिरवी मिरची चांगली बारीक ठेचून टाकलेली आहे. आता मसाल्यांमध्ये 1 चमचा लाल तिखट मसाला, पाव चमचा हळद, पाव चमचा धने जिरे पावडर आणि मग चवीनुसार मीठही इथे ॲड केलेले आहे आणि अगदी पाव चमचा लाल मिरची पावडरही घेतलेली आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला कांद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. कांद्याला व्यवस्थित मीठ मसाले अगदी एकजीव झाल्यानंतर आपला पोळा हा अजूनही खमंग बनणार आहे. तर पहा, इथे सर्व मिश्रण आता हे मस्त एकजीव करून मिक्स करून झालेले आहे. आता इथे आपण घेणार आहोत जवळजवळ 2 वाटी एवढे बेसन. तर 2 वाटी कांद्यांसाठी मी इथे 2 वाटी बेसन घेतले आहे, पण तुम्ही अजून अर्धी वाटी जास्तही जर तुम्हाला आवडत असेल तर घेऊ शकता. तर आता हे बेसन आपल्याला अगदी थोडं थोडं पाणी मिक्स करून आपल्याला मस्त एकजीव करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला अगदी मी पाव वाटी पाणी मिक्स करते आणि चमच्याने व्यवस्थित असं ढवळत ढवळत अगदी थोडं थोडं पाणी मिक्स करतच आपल्याला हे मिश्रण बनवायचं आहे, कारण मिश्रण एकदम घट्टही व्हायला नको आणि एकदम पातळही आपल्याला मिश्रण बनवायचे नाही आहे. तर जवळजवळ इथे मी 1 वाटी आणि आणखीन वरती पाव वाटी एवढं पाणी मिक्स करून हे मिश्रण तयार केलेलं आहे. पहा, म्हणजे जे आपण डोशासाठी बॅटर बनवतो त्याच्यापेक्षा थोडंसं अजून पातळ असं हे बॅटर तयार झालं पाहिजे. अगदी चमच्याने तुम्ही बघाल तर ते असं व्यवस्थित असं खाली पडलं पाहिजे. तर एकदा हे मिश्रण आहे ते 1 मिनिट चमच्याने असंच व्यवस्थित मिक्स करून घ्यायला हवं, जेणेकरून ते हलकं होईल. म्हणजे ह्यात आपल्याला इनो, सोडा असं काहीही दुसरं मिक्स करण्याची गरज नाही. आपलं हे मिश्रण हलकं झाल्यामुळे आपला पोळाही मस्त खुसखुशीत कुरकुरीत तयार होईल. तर आता पोळा तयार करण्यासाठी इथे तवा मी ठेवलेला आहे गॅसवर गरम करत. तर बेसनाचे बॅटर टाकण्या अगोदर आपण थोडं तेल लावून घेऊया तव्याला, जेणेकरून आपला जो पोळा आहे तो चिकटणार नाही, व्यवस्थित भाजला जाईल. तेल सर्वत्र थोडं पसरून झालं की आता त्याच्यावर हे बेसनचे जे बॅटर आपण तयार करून ठेवले आहे ते व्यवस्थित असे गोलाकार स्प्रेड करून घेऊया. तर इथे तुम्हाला जसे लहान मोठ्या आकाराचा पोळा बनवायचा असेल त्याचप्रमाणे तुम्ही हे मिश्रण असं पसरवून घ्यायचं आहे. पण मिश्रण पसरवताना मीडियम साईजनेच पसरवायचं आहे, म्हणजे जास्तही जाड नाही आणि जास्तही पातळ नाही, अशा प्रकारे हे मिश्रण आपल्याला गोलाकार असं पसरवून घ्यायचं आहे व्यवस्थित.
तर आता सुरुवातीची 1 ते 2 मिनटं खालची बाजू व्यवस्थित भाजू द्यायची आहे. लगेचच आपण त्याला पालथं नाही करायचं आहे. थोडं 1 ते 2 मिनटं खालची बाजू भाजली गेली की मग आपण त्या पोळ्याला पालथं करूया. थोडंसं तेल मी अजूनही बाजूने स्प्रेड करते, जेणेकरून आणखीन ते व्यवस्थित असं खुसखुशीत कुरकुरीत भाजलं जाईल. तर तुम्ही हवं तर इथे नॉनस्टिक तव्याचाही वापर करू शकता. तर पहा आता कडा जवळजवळ आपल्याला अशा सुकलेल्या दिसत आहेत आणि खालची बाजूही आता म्हणजे भाजली गेलेली आहे. तर त्या असा हा पलिता खालून घालून आपण त्याला पालथं करूया. बघा मस्त असा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. आणि आता ही पलटी केलेली बाजूही आपल्याला आणखीन 2 मिनिटं व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. तर इथे गॅसची फ्लेम मी मीडियमच ठेवली आहे, अगदी लो फ्लेमही ठेवली नाही जेणेकरून पोळा तेल जास्त शोषून घेऊ शकतो आणि हाय फ्लेमवरही ठेवलं नाही जेणेकरून आपला पोळा जळू शकतो. त्यामुळे मीडियम फ्लेमवरच आपल्याला हा मस्त कुरकुरीत खमंग असा बेसनाचा पोळा भाजायचा आहे. तर अगदी एक पोळा भाजायला तुम्हाला 3 ते 4 मिनिटं लागू शकतात. दोन्ही बाजू अशा आलटून पालटून खरपूस एकदम गोल्डन ब्राऊन होईपर्यंत खुसखुशीत अशा भाजून घ्यायच्या आहेत. आणि इथे कुठेही बघा इनो सोडा आपण वापरलेला नाही आहे, तरी पण आपल्या पोळ्याला मस्त अशी जाळी आलेली आहे. खूपच मस्त एकदम चटपटीत चमचमीत असा खमंग असा हा पोळा तयार होतो. तर आता दोन्ही बाजू व्यवस्थित भाजून झालेल्या आहेत आणि आता हा पोळा आपण काढून घेऊया आणि अशाच प्रकारे उरलेल्या बॅटरचेही पोळे आपण बनवून घेऊया. अगदी कमीत कमी साहित्यांमध्ये, जसं की मी म्हटलेलं, फक्त 2 कांदे आणि काही मीठ मसाले आपण फक्त इथे वापरलेले आहेत आणि खमंग असा कुरकुरीत बेसनचा पोळा आपला तयार होतो. आणि ह्याला अगदी जास्त वेळही लागत नाही. सकाळी घाई गडबडीच्या वेळेला मुलांना टिफिनमध्येही आपण देऊ शकतो. हा पोळा नुसतंच खायलाही खूप टेस्टी लागतो आणि जेव्हा वरण भात असेल तेव्हा तोंडी लावायला तर हा एकदम मस्तच पर्याय आहे. तर इथे आपले सर्व बेसनाचे पोळे खाण्यासाठी रेडी आहेत. तर मग आजचा रेसिपी व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Allinonemansi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून जेव्हाही नवीन व्हिडिओ लोड करेन तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिला मिळेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.